नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या मराठमोळ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर परत एकदा चाललो आहे उज्जैनला, महाकाल की नगरी में. हा ब्लॉग पूर्णपणे माहितीवर होणार आहे, कारण आपण उज्जैनमध्ये कुठे राहायचं, कसं राहायचं, कसं जायचं, काय प्रवास असतो, परत स्टेशनपासून किती किलोमीटरवर मंदिर आहे, परत आपण दर्शन कसं घ्यायचं, भस्म आरती कशी करायची, ओंकारेश्वरला कसं जायचं, परत mahakalcorridor आहे, अजून काही जे लोकल स्पॉट आहेत, हे सर्व मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगणार आहे उज्जैनची. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला दरवेळेप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उज्जैनला.
सर्व शिवभक्तांना उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी सर्व प्रकारातील वाहतूक सुविधा उपलब्ध आहेत, जसं की विमानसेवा, रेल्वे सेवा, बस सेवा, तसेच इतर खाजगी वाहतूक सुविधा देखील अनेक भागातून उपलब्ध आहे. जर आपल्याला विमानाने यायचं असेल तर आपण इंदोर येथे विमानतळावर येऊ शकता आणि तेथून उज्जैनकडे पोहोचण्यासाठी एक तास भराचा अवधी तुम्हाला लागतो. तसेच रेल्वेने जर आपल्याला यायचं असेल तर उज्जैन हे एक मोठे जंक्शन आहे, त्यामुळे भारताच्या विविध शहरातून उज्जैन येथे रेल्वे सेवा उपलब्ध आहे. आम्ही जी गाडी पकडली होती ती होती अवंतिका एक्सप्रेस, जी मुंबई सेंट्रल येथून रात्री नऊ वाजता सुटते आणि सकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान उज्जैन येथे पोहोचते. तसेच बस सेवा, बसने देखील आपण उज्जैन येथे येऊ शकतो. तसेच आपण स्वतःच्या खाजगी वाहनाने देखील आपण उज्जैन येथे पोहोचू शकतो.
शुभप्रभात मित्रांनो. तर आता आपण पोचलो आहे उज्जैनला, उज्जैन जंक्शनला. आता इथून आपल्या रूमवर चाललो आहे, म्हणजे हॉटेलवर जे आम्ही बुक केलं आहे. तर सगळं तुम्हाला मी डिटेल्समध्ये देईनच, कोणाचे नंबर्स वगैरे काय आहे सगळं इन डिटेलमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल या ब्लॉगमध्ये, कारण हा व्हिडिओ आपण माहितीसाठीच करतो आहे. जे कोण उज्जैनला येणारे आहेत त्यांच्यासाठी एकदम सोयीस्कर पद्धतीने हा प्रवास व्हावा यासाठी आपण हा ब्लॉग करतो आहे. त्यामुळे स्टे ट्यून्ड, सगळं तुम्हाला सगळी माहिती पूर्णपणे मिळून जाईल, अगदी एकदम कमी खर्चामध्ये.
उज्जैन रेल्वे स्टेशनवर पोहोचल्यावर उज्जैन रेल्वे स्टेशन ते महाकालेश्वर मंदिर याचे अंतर जवळपास एक पॉईंट चारशे किलोमीटर आहे आणि इथून आपल्याला त्याकरिता इथे लोकल ऑटो देखील मिळून जातात. जर आपण दोघं तिघं जण असू तर त्याच्यासाठी छोटे ऑटो आहेत आणि जर आपण मोठा ग्रुप असेल दहा ते बारा जणांचा तर त्याच्यासाठी मोठ्या ऑटो अवेलेबल आहेत आपल्याला इथे. उज्जैन रेल्वे स्थानकापासून आपण मंदिरापर्यंत ऑटोने आलो आणि आता पुढचा प्रश्न म्हणजे राहायचं कुठे? तर इथे खूप साऱ्या धर्मशाळा, हॉटेल्स अगदी स्वस्त दरात देखील उपलब्ध आहेत आणि आधी अधिक महाग दरात देखील उपलब्ध आहेत. पण आम्हाला जे अधिक कम्फर्टेबल वाटलं आणि एकदम आपल्या बजेटमध्ये असं हॉटेल ते म्हणजे मा भगवती यात्रीगृह. इथे अगदी स्वस्तात आणि आपल्या प्राईजमध्ये आपल्याला परवडेल अशा रूम्स अवेलेबल आहेत.
मोठी रूम घेतली होती सहा ते सात जणांसाठी. बघू शकता हे दोन बेड आहेत, म्हणजे ऐसपैस अशी जागा प्रॉपर ठेवलेली आहे. फॅन वगैरे सगळं आहे, एअर कंडिशनर पण आहे. परत आता हे सगळं सामान आहे, पण आता मी दाखवतो तुम्हाला. हे सगळं असं प्रॉपर टेबल वगैरे सगळं आहे. हे बघू शकता आरसा वगैरे पण आहे, टेलिव्हिजन आहे, सगळे कबर्ड्स वगैरे पण प्रॉपर आहेत, जेणेकरून सगळं सामान वगैरे पण प्रॉपर राहील इथे. असं टॉयलेट बाथरूम कॉमन आहे, फ्लश वगैरे प्रॉपर आहे, शॉवर आहे आणि इकडे वॉश बेसिन वगैरे पण आहे. जर एकदम आपल्या रिजनेबल रेंजमध्ये रूम पाहिजे असेल तर ही रूम एकदम व्यवस्थित आहे. ह्या रूमचे बाहेर बघायला गेला तर दोन एक हजार रुपये घेतात, पण आपल्या ओळखीवर तुम्हाला दीड एक हजार रुपयामध्ये ही रूम मिळून जाईल, जी पाच ते सहा जणांसाठी ऑक्युपाईड ऑक्युपाईड आहेत. आणि जी लहान वगैरे रूम आहेत त्या तुम्हाला हजार बाराशेला पण मिळून जातील. शुभप्रभात मित्रांनो, स्टेशनवरून आता आमच्या हॉटेलमध्ये आलो आणि नाश्ता वगैरे सर्व तयारी वगैरे करून झाले. आणि आजचा दिवस पहिला लोकल स्पॉट फिरणार आहोत. त्या लोकल स्पॉटमध्ये कुठले कुठले लोकल स्पॉट होतात आजच्या दिवसात आणि त्याचा काय खर्च असतो ते सगळं मी तुम्हाला दाख सांगणार आहे. तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आमचे एकूण टोटल सतरा जण आहेत, त्यामुळे काल रात्री जरा ट्रेनमध्ये ॲडजस्ट करे करेपर्यंतच रात्रीच्या बारा वाजले, त्यामुळे मग बॅटरी डाऊन झाली होती. मग काय आपल्याला पुढे काही व्हिडिओ करता आले नाही, डायरेक्टली सकाळीच. त्यामुळे चला आजच्या पहिल्या दिवसाला सुरुवात करूया उज्जैनच्या. जय महाकाल.
उज्जैनच्या लोकल ठिकाणांमधलं पहिलं ठिकाण केलं ते भर्तृहरी गुफा. ही गुफा नाथ संप्रदायातील साधूंची तपश्चर्या स्थळ आहे. गुफेमध्ये जाण्याचा मार्ग अगदी छोटा आहे, त्यामुळे आत गेल्यावर आपल्याला श्वास घ्यायला देखील त्रास होऊ शकतो. या गुहेमधून चारधाम येथे जाण्यासाठी रस्ता आहे आणि तो आता बंद आहे. असं म्हणतात की राजा भर्तृहरी यांची पत्नी पिंगळा हिच्याकडून मिळालेल्या धोक्यामुळे राजाच्या मनात वैराग्य निर्माण झाले आणि त्यांनी संपूर्ण राज्य राजा विक्रमादित्य यांना देऊन या गुहेमध्ये तपश्चर्या करायला बसले आणि त्यांनी बारा वर्ष या गुहेमध्ये तपश्चर्या केली.
थोडी टाक योग्याला ठेव आहे ना.
टाक टाक पिऊ टाक जा, काय नाही करणार टाक.
भृतहरी गुफेनंतर आम्ही उज्जैनच्या लोकल ठिकाणांपैकी दुसरं ठिकाण केलं ते म्हणजे गडकालिका माता. हे ठिकाण म्हणजे एकावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे सती मातेचे वरचे ओठ पडले होते आणि त्यापासून या शक्तिपीठाची निर्मिती झाली होती. गडकालिका माता मंदिराच्या बाजूलाच स्थिरमन गणेश मंदिर आहे. याची स्थापना भगवान श्रीराम यांनी केली असे म्हटले जाते. भगवान श्रीराम अवंतिका नगरीमध्ये आले होते तेव्हा त्यांनी सहा विनायकांची स्थापना केली, त्यापैकी एक मंदिर. येथील दर्शनानंतर मनाला शांतता आणि स्थिरता मिळते. स्थिरमन गणेश मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आम्ही ज्या ठिकाणाला भेट दिले ते उज्जैनमधील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे कालभैरव मंदिर. कालभैरव मंदिर येथे मुख्य प्रसाद म्हणजे मदिरा. मदिराचा भोग कालभैरव यांना चढवला जातो. महाकालेश्वर दर्शना अगोदर कालभैरव यांचे दर्शन घेणे अनिवार्य आहे, कारण कालभैरव हे महाकाल बाबा यांचे द्वारपाल आहेत. उज्जैनमध्ये साडेतीन काल आहेत, त्यापैकी पहिला म्हणजे महाकाल, दुसरं गडकालिका माता, तिसरं कालभैरव आणि चौथं म्हणजे अर्ध्या रूपात कालभैरव जे महाकाल मंदिराजवळ आहे. असं म्हटलं जातं की या साडेतीन कालांचे दर्शन घेतले की माणसाचा अकाली मृत्यू होत नाही. कालभैरवनंतर आम्ही ज्या ठिकाणाला भेट दिली ते ठिकाण म्हणजे महर्षी सांदीपनी आश्रम. या महर्षी सांदीपनी यांच्या आश्रमात भगवान श्रीकृष्ण, सुदामा आणि बलराम यांनी शिक्षण घेतले. तसेच येथे गोमती कुंड देखील आहे. या कुंडामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे सहकारी स्नान करत. इथेच श्रीकृष्णांना महर्षी सांदीपनी यांनी चौदा विद्यांचे शिक्षण दिले. तसेच ज्या चौसष्ट कला आहेत त्या देखील श्रीकृष्णांनी इथेच आत्मसात केल्या. महर्षी सांदीपनी आश्रम झाल्यानंतर आम्ही भेट दिली ते ठिकाण म्हणजे अंगारेश्वर महादेव मंदिर. हे ठिकाण म्हणजे मंगळ ग्रहाचे जन्मस्थान. मंगलनाथ येथे भगवान शिव यांचा घाम गळून त्यापासून शिवलिंग तयार झाले. नवग्रहांचे सेनापती मंगळ ग्रह यांना मानले जाते आणि इथेच मंगळ ग्रहाची शांती देखील केली जाते.
उज्जैन लोकल ठिकाणातील सर्वात शेवटचे ठिकाण म्हणजे दशभुजा गणेश मंदिर. हे मंदिर उज्जैन येथील स्मशानभूमीमध्ये स्थित आहे. इथे व्हिडिओ काढायला परवानगी नसल्यामुळे काही व्हिडिओ काढायला जमला नाही, पण जर तुम्ही उज्जैन या ठिकाणी भेट देत असाल तर हे दशभुजा गणेश मंदिर नक्की बघा. इथली मूर्ती एकदम सुंदर व सुबक आहे. इथे गेल्यावर मन प्रसन्न वाटते. आम्ही जी उज्जैन लोकलची सहा ते सात ठिकाणं केली, त्याची जर छोटी गाडी असेल तर ते पाचशे ते सहाशे रुपये एका गाडीचे पूर्ण दिवसाचे घेतात आणि जर मोठी गाडी असेल तर त्याचे हजार रुपये हे संपूर्ण ठिकाणं फिरवायचे घेतात. उज्जैनच्या व्हिडिओचा पहिला भाग संपायला आला आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की जेवायचं काय आणि जेवायचं कुठे. तर आम्ही पहिल्या एक दोन दिवसात काही ठिकाणं ट्राय केली, पण काही आम्हाला जमलं नाही, कारण सगळीकडची चव आणि मुंबईची चव यामध्ये थोड्याफार तफावत तर आपल्याला मिळतेच. पण त्याच्यावर मात करून आम्ही आमच्याच हॉटेल जिथे राहिलो त्या मान मालकाला विचारलं की इथे बाबा मुंबईसारखं आम्हाला जेवण कुठे मिळू शकतं, तर त्यांनी आम्हाला एक हॉटेल सजेस्ट केलं. ते म्हणजे आमच्या अगदी हॉटेलच्या बॅक साईडलाच होतं. ते हॉटेल म्हणजे कृपा रेस्टॉरंट. इथे आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर्स तसेच मुंबईसारख्या सेम टू सेम अगदी पंजाबी डिशेस देखील अगदी कमी दरामध्ये उपलब्ध झाल्या. त्यामुळे आम्हाला उज्जैन येथे जाऊन पण मुंबईसारख्या जेवणाची चव तर मिळालीच आणि पोटभर आपल्या अगदी व्यवस्थित दरात पोटभर जेवण जेवायला पण मिळाले. उज्जैन सिरीजचा पुढील भाग लवकरच प्रदर्शित होईल. त्यामध्ये आपण भस्म आरतीबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत आणि महाकालेश्वर मंदिराबद्दल आणि दर्शनाबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.